माझी आई म्हणती बायकोने ह्याला लय ताब्यात ठेवलाय.
काय म्या काय ताब्यात ठेवलंय?
अशी म्हणते, शिकवून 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 बायकोनं नुसता घरामध्ये घरात घरगडीच करून ठेवलाय त्याला.
नाही नाही, तुम्ही मला उकसावताय का? नक्की म्हणणं काय आहे तुमचं?
<laughs> नाही नाही, मी कशाला उकसवतो, येडी का खुळी, मी, मी उकसवत नाही ग. आई अशी म्हणते ग.
असं सत्तावीस वर्ष त्यांच्याकडेच होता की तेव्हा बरं त्यांना ताब्यात ठेवता आला नाही. एक वर्षात मी लग्न झालं की ताब्यात ठेवला का? हा, म्हणजे त्यांना ठेवता येत नव्हतं याचा अर्थ. हा, आणि पट्टी काय शिकवली हो? काय पट्टी शिकवली? सत्तावीस वर्ष त्यांच्या हाताखाली होतात, त्यांनी तुम्हाला शिकवलं नाही काय? त्यांचं तुम्ही ऐकलं नाही. माझंच बरं लगेच एका वर्षात ऐकलं, मॅच बरं तुम्हाला एका वर्षात लगेच शिकवलं. नशीब बघा माझं, तुम्हाला परदेशी समजतं, त्यांचंच तुम्हाला समजायला सत्तावीस वर्ष लागले तर तुम्हाला समजायला झालंय अजून. माझं समजलं का नाही पटकन? म्हणजे काय चांगलंच आहे ना उलट माझं वर्षभरात आणि मला शिकवलं, काय वाईट आहे?
सत्तावीस वर्ष शिकलो नाही मी अजिबात. काय एका वर्षातच शिकलो लगेचच? काय मला पण काय समजेना झालंय.
देवाचा उपकार माना त्या परदेशी शिकवलं मी तुम्हाला.
देवा, नक्की ही बरोबर आहे ती का ती बरोबर आहे काय? मला पण काय सूचना झाली आता. नक्की सत्तावीस वर्ष की एक वर्ष? चक्रम व्हायची पाळी बाबा, काय समजत नाही.